गेवराई येथील जयराम नाईक तांडा येथील आदर्श सरपंच विष्णू राठोड यांच्यावर हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न. जयराम नाईक तांडा येथील आदर्श सरपंच विष्णू राठोड हे गेल्या सोळा मार्च रोजी दुपारी पाणीपुरवठा कर्मचाऱ्याला सोबत घेऊन वाळत आलेल्या रोपट्यांना टँकरद्वारे पाणी देण्याचे काम करत होते. काम करत असताना अचानक त्या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी संगणक ऑपरेटर प्रवीण जाधव हे मोटरसायकलवर सुसाट वेगाने टँकरजवळ येताच त्यांनी मोटरसायकल चित्रपट स्टाईलने सोडून देऊन चालत्या मोटरसायकलवरून उडी मारून रोपट्यांना पाणी देत असलेल्या सरपंच विष्णू राठोड यांच्यावर दगड उचलून हल्ला सुरू केला. यामध्ये सरपंच सुदैवाने बचावले. टँकर ड्रायव्हरने पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांनी प्रवीण जाधव यांना जागीच रोखले. याबाबत अधिक माहिती अशी, संगणक ऑपरेटर प्रवीण जाधव यांनी व्हॉट्सअपला अकरा वाजून वीस मिनिटांनी, साडे अकरा वाजता, अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी, बारा वाजून वीस पण वीस मिनिटांनी या टायमिंगवर स्टेटस ठेवले होते. आज एखाद्याला सुट्टी नाही, खून करून जेलमध्ये जाऊन बसणार, मुंडके तोडून मिरवणार, माझ्या दारासमोर येणाऱ्यांना मी जिवंत सोडणार नाही, असे व्हॉट्सअप स्टेटस त्यांनी अपलोड केले होते. आणि त्या नियोजित कटाप्रमाणे त्यांनी एक वाजता सरपंच विष्णू राठोड यांच्यावर हल्ला केला. माझ्यावर हल्ला करण्यासाठी जयराम तांड्यातीलच काही लोकांनी प्रवीण जाधवला सांगितले. तसेच प्रवीण जाधव याच्याकडून माझ्या जीवाला धोका आहे, लवकरात लवकर गेवराई पोलिसांनी या प्रकरणाचा तपास घेऊन प्रवीण जाधव याला ताबडतोब अटक करावी, असे सरपंच विष्णू राठोड यांनी सांगितले आहे. याविषयी आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी जयराम नाईक तांड्याचे सरपंच विष्णू राठोड यांना फोनवर संपर्क करून अधिक माहिती घेतली आहे. पाहूया काय म्हणाले सरपंच.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जो तुमच्यावर काल हल्ला केला गेला तो कुठे आणि कसा केला गेला?
हो, काल मी सकाळी उठून माझ्या जयराम नाईक तांड्याच्या हद्दीमध्ये एकशे पन्नास झाडं जी रोपटी आहेत नभांगण फाउंडेशन कडून लावलेली, आणि ते झाडं सगळी सुकत चाललेली होती पाण्यामुळे.
हं, हं, हं,
या झाडांना पाणी देण्यासाठी जितेंद्र गाडे यांच्या टँकरद्वारे मी स्वतः पाणीपुरवठा कर्मचारी, ग्रामपंचायतचा शिपाई यांना सोबत घेऊन मी स्वतः प्रत्येक झाडाला पन्नास लिटर पाणी कसं मिळेल यासाठी मी ते स्वतः काम करत होतो त्या ठिकाणी.
हं, हं,
तिथेच प्रवीण जाधव अचानकपणे त्या ठिकाणी आला.
हं,
त्यांनी फिल्म स्टाईलने मोटरसायकल अशी बाजूला फेकून दिली आणि त्यांनी डायरेक्ट माझ्यावर हल्ला करण्यास सुरुवात केली दगडाने.
हं. प्रवीण जाधव जो आहे तो अ, संगणक ऑपरेटर म्हणून आहे असं कळतंय.
हा प्रवीण जाधव हा माझ्या ग्रामपंचायतमध्ये संगणक ऑपरेटर म्हणून आहे.
तो हं,
त्याचा मागच्या मागील महिन्यामध्ये बावीस तारखेला तीन महिन्याचा पगार झाला होता आणि तीन महिन्याचा पगार तो ऑनलाईन रम्मीमध्ये हारला, पैसे त्यांनी उडवले म्हणून त्याची बायको अरुणा प्रवीण जाधव ही माझ्या घरी आली.
हं,
माझ्या संपूर्ण कुटुंबासमवेत ती माझ्या समोर रडत होती.
हं,
तिच्या पायाला त्यांनी मारलेलं होतं, जखम होती तिच्या पायाला, आणि ती सांगत होती की मला की मामा तुम्ही त्याला समजावून सांगा म्हणून. आणि मी तांड्यातील काही प्रतिष्ठित सात आठ दहा लोकांना सोबत घेऊन त्याच्या घरी त्याला समजावण्यासाठी गेलो.
हं,
आणि मी समजावण्यासाठी का गेलो याच गोष्टीचा राग मनामध्ये घेऊन त्यांनी माझ्यावरती काल प्राणघातक हल्ला केला.
अच्छा. आणि तुम्हाला त्या सर्कलमध्ये आदर्श सरपंच म्हणून ओळखले जाते. तुमचं काम, अ, तुमच्या जे ग्रामपंचायत अंतर्गत तुम्ही कामं करता ते कामं अ, जे तुमचे नागरिक आहेत ग्रामपंचायत अंतर्गत ते कामं त्यांना खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने अ, आवडतात.
हो हो
पण हा वाद कसा पेटला तुमचा, कशामुळे?
आज जयराम तांड्यातील नऊशे चाळीस मतदारांपैकी आज संपूर्ण तांडा जो आहे तो माझ्या बाजूनं आणि माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या बाजूनं आहे. मी तांड्यामध्ये सरपंच पदावर असताना आतापर्यंत नऊ ग्रामसभा दीड वर्षामध्ये आणि प्रत्येक महिन्यामध्ये मी मासिक बैठक लावतो, प्रत्येक वार्डमध्ये वार्ड सभा घेतो. वार्ड सभेद्वारे त्या ठिकाणच्या समस्या आणि त्याचं निदान करण्याचं काम, या तांड्यामध्ये या तांड्यामध्ये अतिक्रमण हटवण्याचं काम, लोकांना रोड रस्ते देण्याचं काम, पिण्याच्या पाण्याचा आणि शेतकऱ्यांच्या पाण्यासाठीचा सर्वात मोठा संघर्ष संपवण्यासाठी आदरणीय राजश्रीताई देशपांडे यांच्या नभांगण फाउंडेशनकडून नदी खोलीकरणाचं काम, झाडे लावण्याचं काम, या तांड्यासाठी दोनशे त्र्याहत्तर घरकुल मिळवण्याचं काम, ही सगळी कामं लोकांकडून एकही रुपया न घेता केल्यामुळे माझ्या राजकीय विरोधकांनी प्रवीण जाधव याला पुढं केलं आहे. प्रवीण जाधव हा फक्त नाममात्र आहे आणि याला माझ्या राजकीय विरोधकांनी या ठिकाणी त्यांना पुढं केलंय आणि मी अमरसिंह पंडित यांचं काम करतोय याचा याच्यावरती टार्गेट ठेवून त्यांनी मला संपवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही सरपंचाचं प्रवीण तू खून कर, आम्ही तुला सोडवतो, अशा प्रकारचं षडयंत्र माझ्या या ठिकाणी मला संपवण्यासाठी चालू आहे.
म्हणजे तुमची अ, सुपारी अ, केली गेली, तुमची तुमच्या अशी शंका आहे तुम्हाला?
हा नाही, सुपारी केली गेली म्हणून मी कोणाचं ऐकून या ठिकाणी आपल्याला सांगत नाही. अत्यंत जबाबदारीनं मी आपल्या समोर या ठिकाणी नमूद करतो की प्रवीण जाधव यांनी काल अकरा वाजून वीस मिनिटाला माझं मुंडकं कापून पूर्ण गावात मिरवणार म्हणून त्यांनी स्टेटस ठेवलं. त्यानंतर मर्डर करणार, मला जेल झाली तरी चालेल, अशा प्रकारचे वेगवेगळे सहा स्टेटस त्यांनी मोबाईलमध्ये ठेवले. त्या सर्व स्टेटस मी गेवराई पोलीस स्टेशनला सर्व घेऊन गेलो, त्या ठिकाणी ती व्यथा सांगितलेली आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये एन सी आर त्या ठिकाणी नोंदवला गेला. एका सरपंचावर प्लॅनिंगनं मर्डरचा मर्डर करण्याचा अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न होतोय आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये मला ती अपेक्षा खरंच नव्हती पोलीस स्टेशनकडून. कायद्याचं राज्य या ठिकाणी आहे मला असं वाटत होतं, पण माझा देखील कायद्यावरती या ठिकाणी आतापर्यंत माझा विश्वास आहे. त्यांनी एन सी आरचं रूपांतर आतापर्यंत एफ I R मध्ये त्यांनी केलेलं नाहीये, म्हणून माझं पोलीस स्टेशनवर देखील आतापर्यंत हरकत आहे की त्यांनी देखील आतापर्यंत एफ I R त्या ठिकाणी नोंदवलेलं नाही आणि प्रवीणचा शोध घेतलेला नाही.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून कोणतीच मदत मिळाली नाही किंवा या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेतला नाही?
नाही नाही पोलीस स्टेशनला एवढंही रिक्वेस्ट विनंती केल्याच्या नंतर, पूर्ण लेखी पुरावे दिल्याच्या नंतर, गुन्हा त्या ठिकाणी घडल्यानंतर आम्ही ते नोंदवू म्हणून त्यांनी फक्त एन सी आर घेतलं. तिथे माझं आतापर्यंत त्यांनी एफ I R ची त्या ठिकाणी नोंद केलेली नाहीये.
आजही माझ्या जीविताला धोका कायम आहे आणि माझा जर या ठिकाणी खून झाला, माझा मृत्यू झाला तर याला पूर्णपणे प्रवीण बळीराम जाधव आणि माझे सर्व राजकीय विरोधक जे की प्रवीण जाधव यांना सपोर्ट करतात, पोलिसांनी त्याचा नंबर ट्रेस करावा, त्याच्यामधून त्यांना ते निष्पन्न होईल असा माझा विश्वास आहे.
तुम्ही या प्रकरणी गुन्हा दाखल कधी केला?
मी काल दुपारी दोन वाजता गेवराई पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी गुन्हा दाखल केला आणि मला फक्त मी अमरसिंह पंडित साहेबांचा कार्यकर्ता आहे यामुळेच ते मला या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करतात. हे देखील ते जाहीरपणे सर्व लोक या ठिकाणी गावामध्ये बोलून दाखवतात, हे सुद्धा माझ्या कानापर्यंत या गोष्टी आलेल्या आहेत. आणि पोलीस स्टेशननी जर का ते प्रवीणचा नंबर त्या ठिकाणी ट्रेस केला तर त्याच्याशी असणारे संपर्क हे नक्कीच ओपन होणार आहेत.
ज्यावेळेस तुम्हाला तुमच्यावर प्रवीण जाधवने हल्ला केला त्यावेळेस पोलीस प्रशासन ताबडतोब दाखल झाले होते का?
नाही, त्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला असताना माझे बीट जमादार पिंपळे साहेब त्या ठिकाणी होते आणि पिंपळे साहेबांनी अत्यंत जबाबदारीनं कार्यकुशलतेनं त्यांनी पोलिसांची गाडी पाचेगावमध्ये एका मृत्यू प्रकरणामध्ये, खुनाच्या प्रकरणात त्या ठिकाणी सुसाईडच्या प्रकरणामध्ये चौकशीसाठी पंचनाम्यासाठी आलेली असताना पी आय असणाऱ्या साहेबांना त्यांनी फोन केला आणि ती गाडी तातडीनं प्रवीण जाधव याच्या शोधार्थ त्या ठिकाणी गेली आणि घटना घडण्याच्या अर्ध्या तासानंतर तांड्यामध्ये जाऊन आली. प्रवीण त्यांना सापडला नाही, तो त्या ठिकाणी फरार झाला. पण ती गाडी पाचेगावामध्ये दुसऱ्या कार्य दुसऱ्या तपासासाठी त्या ठिकाणी गेलेली होती, ती माझ्यासाठी आलेली नाहीये गाडी.
म्हणजे प म्हणजे परवीनला शोधण्यासाठी गाडी गेली नव्हती?
नाही, पाचेगावामध्ये आणखीन वेगळा तिथं त्या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. तिथे सुसाईड झालेली आहे आणि त्या सुसाईडच्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी पोलिसांची गाडी गेलेली होती आणि त्या गाडीला माझे बीट जमादार म्हणून पिंपळे साहेब अत्यंत दक्ष आहेत. त्यांनी फोन केला की अजय राम नाईक तांड्याच्या सरपंचावरती प्राणघातक हल्ला झाला आहे, त्या ठिकाणी आपण प्रवीण जाधव या माते फिरू. त्यांनी काल दिवसभर गाडी आडवी लावली होती आणि पंधराशे लोकसंख्या असणाऱ्या जयराम तांड्याला त्यांनी वेठीस धरलं होतं. पूर्णपणे तो नागडा झालेला होता, बन्यान शर्ट फेकून देऊन तांड्यामध्ये त्यांनी रुद्र अवतार धारण करून तो माते फिरू आहे आणि त्या ठिकाणी रोडवरती गाडी आडवी लावली. या आडव्या गाडीचा फोटो पी आय असणाऱ्या त्या साहेबांकडे, गेवराई पोलीस स्टेशनच्या लोकांकडे तो फोटो देखील त्या ठिकाणी आहे. त्यांनी तो फोटो मिळवलेला आहे, स्वतः काढलेला आहे त्यांच्या मोबाईलमधून.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला आतापर्यंत पोलीस प्रशासनाकडून कोणतीच मदत मिळाली नाही किंवा शोध घेणं?
नाही, मर्डर झाल्याशिवाय पोलीस या ठिकाणी येणार नाही, मला याची खात्री आहे. चित्रपटाप्रमाणे आपण कितीही जरी मी विनंती केली तरी पोलीस प्रशासन मला मदत करणार नाही आणि मी कोणत्याही प्रकारे मी आणि माझा नेता अमरसिंह पंडित साहेब सत्तेमध्ये नाही याचा नक्कीच दुरुपयोग करून हे लोक माझं मर्डर करणार, याच्यावरती माझा पूर्ण माझा विश्वास आहे.
धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.